इचलकरंजी पाणी प्रश्नासाठी स्वराज्य ग्राहक आंदोलन करणार, दत्ता मांजरे. इचलकरंजी महानगरपालिका होऊन जवळपास 3 वर्ष झाली व कित्येक वर्षांपासून इचलकरंजी नगरपालिका असलेपासून इचलकरंजीमध्ये पाणी प्रश्नासाठी राजकारण होत आहे व त्या राजकारणामध्ये इचलकरंजी शहरातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. तसेच इचलकरंजी महानगरपालिका पाणीपट्टीच्या नावाखाली नागरिकाकडून वार्षिक 1800 रुपये वसूल करते. याबद्दल All India Human Right Association Delhi Maharashtra राज्याध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी ग्राहक न्यायालय कोल्हापूर येथे याचिका दाखल करण्यात आली होती व त्याचा निकाल लागला होता की जितके पाणी तितके बिल महानगरपालिकेने घ्यावे, परंतु इचलकरंजी महानगरपालिका त्या ग्राहक न्यायालयाच्या आदेशाचे पालन करत नाही. त्याचबरोबर आज रोजी 8 ते 10 दिवसातून एक वेळा पाणी इचलकरंजी शहरातील नागरिकांना दिले जाते व त्याचबरोबर 1800 रुपये वार्षिक वर्गणी, व्याज व दंडासह रक्कम वसूल केली जाते. हा इचलकरंजी शहरातील नागरिकांच्या माथी भुर्दंड मारलेला असून स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांनी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर, प्रांताधिकारी कार्यालय इचलकरंजी तसेच शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे की येत्या 8 दिवसात जर इचलकरंजी पाणी पुरवठा बिलाचा विषय मार्गी न लावल्यास 20 ऑगस्ट 2025 पासून इचलकरंजी महानगरपालिकासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले असून सदर निवेदनावर संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, सुनील शिंदे, दादासू सुतार, विकास गायकवाड, मार्तंड कांबळे, नजीर नदाफ, प्रल्हाद माने, दगडू कांबळे, दिनकर थोरात, दत्तात्रय गोडबोले, दस्तगीर बागवान, जयश्री आठवले, सय्यद भाभी, हिराबाई भोसले, त्रिंबक दातार, जयश्री आठवले आदी मान्यवरांच्या सह्या आहेत.